बघा, पाच क्रमवार विषम संख्यांची सरासरी एन वजा चार आहे, तर त्यामधील सर्वात लहान संख्या कोणती असा प्रश्न. लेकरांनो, सरासरी म्हणजे एकूण संख्यांची बेरीज भागीला एकूण संख्या असते. इथं पाच क्रमवार विषम संख्यांची सरासरी दर्शवली म्हणून पाच गुणीला आमचं कर्तव्य असं की पाच गुणीला दर्शवलेली सरासरी घेणे. आता हा गुणाकार करा, पाच या कंसातील पदाला गुणीला अर्थ पाच गुणीला एन पाच एन वजा चिन्ह पाच चूक वीस, हे जे उत्तर प्राप्त होते ही दर्शवल्या पाच क्रमवार विषम संख्यांची बेरीज आम्हाला प्राप्त होते. लक्षात घ्या, प्रश्न विचारला त्यामधील सर्वात लहान संख्या कोणती. लेकरांची मानसिकता पिळवणारे बरेच रचयिते लेखक नवे नवे आजकाल बाजारामध्ये येत आहेत. मी त्यांचा विरोध करत नाही, परंतु परीक्षेमध्ये लेकरांना, कोणत्या लेकरांना, खास करून गोरगरीब लेकरांना परीक्षेमध्ये, स्पर्धा परीक्षेमध्ये न्याय मिळावा हा उदात्त हेतू असतो शासनाचा. आणि त्या विचाराला मूलभूत मानून गोरगरीब लेकरांची मानसिकता आणि त्या मानसिकतेचा विचार करून प्रश्नपत्रिका मानसशास्त्रज्ञ किंवा प्रश्नपत्रिका जे कोणी तयार करत असतील ते मानसशास्त्रज्ञांचा विचार घेऊन प्रश्न सिलेक्ट करत असतात. आता काय झालं या जगाच्या बाजारामध्ये, एक साधं उदाहरण द्यायचं झालं, आपला पिक्चर हिट व्हावा म्हणून काहीतरी डायरेक्टर काय करते, वेगळा स्टंट, एखादा काहीतरी वेगळा सीन, एखादं काहीतरी असं सुपरहिट गाणं, म्हणजे जेणेकरून प्रेक्षकांची गर्दी आहे का नाही, जेणेकरून पिक्चर हिट व्हावा असं काहीतरी वेगळे पण त्या पिक्चरमध्ये पिक्चर हिट होण्यासाठी डायरेक्टर जशी ही काळजी घेतो तशी या जगाच्या आजच्या खास करून युगामध्ये, आजच्या या परिस्थितीमध्ये सोशल मीडिया एवढा मोठा, गुगल, यूट्यूब आणि पैसे कमवण्याचं भूत एवढं डोक्यावर सवार झालं. काहीतरी वेगळं, काहीतरी वेगळा प्रश्न, लेकरांची मानसिकता, हे मला जमत नाही. आता एवढं नव्याण्णव टक्के जमते बाबा, त्याचा विचार कर की एक टक्का दोन टक्का. मला सांगा, एका मुलीचा मला प्रश्न होता संभाव्यता, याच्यावर यादृच्छिक संभाव्यता अमुक टमुक डमुक. माझी संभाव्यता प्लेलिस्ट आहे असं म्हणायचं नाही. म्हणलं बाई तू परीक्षा कोणती द्यायला लागली? वनरक्षक. सर वनरक्षक परीक्षा द्यायला लागली. मग हे एवढा लय अवघड प्रश्न त्या परीक्षेत येत नाहीत म्हणलं. म्हणजे मला ते प्रश्न सोडून द्यायचे नाहीत किंवा देता येत नाहीत असा भाव नाही बरं मुळीच. कुठल्या पुस्तकातून अभ्यास करतो म्हणलं बेटा? म्हणे सर ते फास्ट ट्रॅक आला आता, सगळं फास्ट ट्रॅक आला आता बाबा. आणि मी बघ बघतो माझ्या चॅनलवर बरेच लेकरं कॉमेंट करतात, सर याला सोपी ट्रिक आहे का, याला काही शॉर्ट ट्रिक आहे का? लक्षात घ्या लेकरं, अरे समुद्रच नाही तर हे पाणी पडल कुठून, याचा विचार करा जरा. हे जलचक्र अनुभवा. तुम्हाला लॉंग मेथड बेसिक कन्सेप्ट जर क्लिअर नाही तर ते शॉर्टचा धिगाणा डोक्यामध्ये बसून तरी काय करता? एवढं खूळ माजलं या शॉर्टचं. तुम्हाला ती लॉंग मेथड, त्याचं बेसिक आकलन तुम्हाला कळावं. हा गुरुजी म्हणून माझा तुम्हाला मार्गदर्शनात्मक सल्ला. लक्षात आलं का तुम्हाला? आता हे प्रश्न अवघड नाही, परंतु उगीच काहीतरी लेकरांची मानसिकता आपल्याकडे आकृष्ट करण्याचं हे धोरण आहे, लक्षात घ्या. मुख्य काय असते, मूलभूत घटक तुम्हाला समजला का? लक्षात घ्या. आता इथं यांचं काहीतरी मूल्य असलं किंवा असेल ही भावना अपेक्षा ठेवून जर प्रश्न रचला असेल तर योग्य वाटते, नाहीतर सरळ सरळ अशा पद्धतीचे प्रश्न लेकरांची मानसिकता पिळवणारे निर्माण नाही केले पाहिजे. माझी आग्रहाची विनंती लेकरांना अशी की बाजारामधून पुस्तकं घेत असताना प्रसिद्ध संदर्भ सूचितले घेत जा. गचाळ पुस्तकं अजिबात वापरू नका. ज्या पुस्तकामध्ये हजार अनंत चुका आहेत छपाईच्या, समजायला बोजड आहेत, अशी पुस्तकं अजिबात घेत जाऊ नका. स्पर्धा परीक्षेमध्ये युनिक प्रश्न विचारत नाहीत, युनिव्हर्सली ॲटिट्यूड जपण्याचा स्पर्धा परीक्षा आटोकाट प्रयत्न करत असते. त्यामुळं प्रचलित असलेलं साहित्य लक्षात घ्या, वापरत जा. किंवा प्रश्न अवघड नाही असं नाही म्हणायचं, परंतु उगीच लेकराची मानसिकता पिळवायची आणि सगळे स्पर्धक, सगळे परीक्षार्थी आपल्याकडे आकृष्ट करायचे, मी किती मोठा, मी किती शायना, आणि स्वतःची अक्कल पाजळवायची. हे जे आडमुठं धोरण आहे यानं काय होतात, गोरगरीब लेकरं कधी कधी न नैराश्यामध्ये, हताशामध्ये किंवा आत्मविश्वास गमावून बसतात. लक्षात घ्या. अहो मला एकच पोळी खायची, मग ताटात चार पोळ्याचं जेवण वाढून कशाला घेऊ? हे मला सांगायचं की तू वनरक्षक परीक्षा देतो तर तुला ह्या यादृच्छिक संभाव्यता किंवा आणखीन इतक्या मोठ्या जड कठीण पातळीच्या प्रश्नाचं काय गरज सर म्हणे त्याच्यामध्ये आले. लक्षात घ्या, एवढं मोठं कोचिंगचं फॅड झालं पोरं. हो, मला काय म्हणायचं नाही, परंतु तुम्ही स्वतः गुरुजी व्हा, प्रकाशमान व्हा. गुरुजीने एखादा समजा तुम्हाला प्र प्रकाश किरणात्मक सल्ला दिला, त्याचाच वापर करून जसं सुतावून स्वर्ग गाठतात काही लोक, तसं तुम्ही त्या किरणाहून स्वयंप्रकाशित सूर्य व्हा. पुस्तकावर आणि एखाद्या लय मोठ्या तत्ववेत्या ज्ञान देणाऱ्या मार्गदर्शक गुरुवर अरे लय मोठं नका समजू, स्वतःमधला गुरु जागवा. ह्यो प्रश्न कसा सोडवायचा सर? लक्षात घ्या. माफ करा एखादा बोजड शब्द लागला असेल तर, पण मला काय म्हणायचं की लय मोठे गुरु झाले, जावा कुणीकडे हा प्रश्न पडला पोराच्या मनात. आणि ज्यांना नोकरी नाही ते बिचारे जरासं काही वेगळं. अरे मी काय म्हणतो, समजा समोरचा मुलगा कॉफ्या करायला लागला आणि तुम्ही समजा मरमर अभ्यास केला, मेहनत केली, लक्षात घ्या, तुम्ही स्वतः मेहनत स्वतःच्या मेहनतीवर विश्वास ठेवला पाहिजे. तुम्ही स्वतः रात्रंदिवस रात्रं रात्रंदिवस काबाड कष्ट केले, त्या कष्टावर मेहनत मेहनतीवर विश्वास ठेवला पाहिजे. त्या डोळे फोडलेल्या त्या रात्रंदिवसच्या कष्टावर विश्वास ठेवला पाहिजे. ते पोरग काय लिहायला, त्याचं पाव पोली आले, त्याचं पाव पोली आले, हे तिसऱ्या क्रमांकाचं प्रश्नाचं उत्तर नव्या प्रश्नामध्ये लिहायला लागलं, मग त्याची जशी तशी तुम्ही जर अक्कल गिरवा लागले, असं नाही करायचं. लक्षात घ्या, या जगावर साम्राज्य पसरवायचा एकमेव इलाज काही लोकांना माहिती, जगांना जगाला अज्ञानी करा, अज्ञानंद करा, म्हणजे तुम्ही काय साम्राज्य करते व्हाल. महाराष्ट्राची ही संतांची पवित्र भूमी आहे लेकरांनो, ज्या संतांनी या जगाला डोळे दिले, ज्ञान दिलं, ते ज्ञान पैगा बरवे जरी मनी अथी आणावे, म्हणून संता ज्ञानी या, या बजावे सर्वस्वेशी. तुम्ही जगाला डोळे द्या. तुम्ही जर मोठे थोर रुसो आहे का नाही, महान तत्ववेत्ते आहात, तर उगाच माझं शहाणपण, माझा व्यक्ती अभिनिवेश मला मिरवायचा, मी किती मोठा शहाणा म्हणून त्या लेकराच्या मानसिकतेला का पिळा देता? त्या प्रश्नपत्रिकेत त्याच्या परीक्षेत हे प्रश्नच येत नाही तर त्याची मानसिकता का पिळवता? हा अधिकार दिला कोण तुम्हाला? हे शहाणपण तुम्हाला स्पर्धक परीक्षार्थी म्हणून आलं पाहिजे. आता कसा अभ्यास करायचा काय, याच्यासाठी चांगले मित्र जोडा. आपल्यापेक्षा चार पावलं पुढे गेलेला मित्र ज्ञानी असला पाहिजे. आमचा आमचा मित्र आम्हाला गळातून काढणारा, लक्षात घ्या. गुरुजी एखादा, मी गुरुजी म्हणजे मी मोठा शहाणा, मग माझ्या मागला का असं म्हणत नाही, माझ्यापेक्षा लाखो हजारो गुरुजी या जगामध्ये उपलब्ध आहेत. माझे कोणी गुरुजी आहेत, मी त्यांना लोटांगण घालतो. दहावी बारावी दहावी बारावीमध्ये खास करून मला कान पिळून डोकं फोडून शिकवणारे आहेत गुरुजी, वंदनीय, पूजनीय, आदरणीय आणि ज्यांच्या चेहऱ्यावर निखळ वैराग्य, लक्षात घ्या, निखळ निस्वार्थ भावना आणि निखळ त्याग वाचायला भेटतो, अशा लोकांची संगत पकडा, अशाकडून मार्गदर्शन घ्या. उगाच असं नका करू काही. तुम्ही शहाणे आहात, मोठे मोठे पदाधिकारी पदाच्या परीक्षा तुम्ही देत आहात, परंतु मला हे काय म्हणायचं की असे काही प्रश्न टाकून, असं काही वेगळेपण दाखवून लेकरांची मानसिकता वळवण्याचं काम बरेच लेखक या आजच्या बाजारामध्ये करत आहेत. लक्षात घ्या. आता प्रश्न विचारला की त्यामधील सर्वात लहान संख्या कोणती? काही प्रश्नामध्ये लेकरांनो पडताळा घ्यायचा असतो, पडताळा, ऑप्शन वरून पडताळा घ्यायचा असतो. आता पाच क्रमवार विषम संख्यांची टोटल बेरीज किती आली? पाच एन वजा वीस. मग त्या संख्या कोणत्या रे बाबा? बघा, पहिली ही संख्या एन, दुसरी एन वजा दोन. का एन वजा दोन? तर प्रति दोन क्रमवार विषम असो क्रमवार सम असो, प्रति दोन संख्यामध्ये दोनचा फरक असतो. पहिली जर क्रमवार विषम संख्या एक आहे तर दुसरी तीन असणार, त्याच्यानंतरची पाच असणार, म्हणजे प्रति दोन संख्यांमध्ये दोनचा फरक लक्षात घ्या. तिसरी तिसरी असणार सर चार. तुमच्या पर्यायाचा विचार केला तर पर्याय असे दिले तुमचे, म्हणून मी हे चार वगैरे लिहायला लागलो, दोन चार. सर समसंख्या कशा मांडा लागले हाच प्रश्न आणि हीच अडचण म्हणून मी एवढं बोललो. सर पर्याय हे असे आहेत दोन चार सहा आठ, लक्षात घ्या. मग या यांचं काहीतरी मूल्य असावं, लक्षात घ्या. ही तिसरी, आता यन वजा सहा ही चौथी, हे यन वजा आठ ही आहे पाचवी. आता या सकलांची बेरीज म्हणजे हे टोटल यावं, म्हणजे आमची नाव पहिल तीराला गेली. आता यन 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 किती यन येतं? पाच यन. हे वजा चिन्ह आठ आणि सात चौदा आणि चार अठरा आणि दोन वीस, पाच यन वजा वीस. मापात बसलं गणित, झाला लेखक प्रसिद्ध. हे असे कुठाने नाही करू, माझं वैयक्तिक मत. लेकरांची मानसिकता पिळते हो. बघा, प्रश्न विचारला त्यामधील सर्वात लहान संख्या कोणती सर? तर त्याचं उत्तर एन. ओके, अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा सराव करायचा असेल, तुम्ही जर कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल चॅनल जरूर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. माऊलीच्या कृपेनं गोरगरीब लेकरांच्या यशाच्या तळमळीनं माझा कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुप आहे, ज्यामध्ये महाराष्ट्रभरातील तमाम जिल्ह्यातले मुलं मुली आहेत. शक्य झालं ग्रुपचे सदस्य व्हा, म्हणजे दररोज असंख्य असे प्रश्न तुम्हाला अभ्यासता येतील. गणितासंबंधी तुमच्या मनामध्ये असलेली शंका कुशंका बिनधास्त विचारता येईल, गणिताची भीती पळून जाईल, आत्मविश्वास वाढेल आणि तुम्ही सहज यशाचे हकदार बनाल. हा विश्वास, हे वचन तुम्हाला देतो. कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपची ही सेवा जवळजवळ निशुल्क आहे असं म्हणणं अजिबात वावगं ठरणार नाही. ओके. क्रमवार समसंख्या, क्रमवार विषम संख्या, क्रमवार समसंख्यांच्या वर्गातील फरक, क्रमवार विषम संख्यांच्या वर्गातील फरक, संख्या, शाब्दिक उदाहरणे, नैसर्गिक संख्या, संख्या सदरावरील ह्या सर्व माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंकांनी विचारल्या संभाव्य अशा विविध प्रश्नांचा सराव तुम्हाला त्यात करता येईल.